सार्थ श्री दासबोध दशक तेरावा समास दहावा. शिकवण निरूपण. श्रीराम. पालेमाळा सुमनमाळा फळमाळा बीजमाळा पाषाणमाळा कवडेमाळा सूत्रे चालती. स्फटिकमाळा मोहरेमाळा काष्टमाळा गंधमाळा धातुमाळा रत्नमाळा जाळ्या ओली चांदोवे. परी हे तंतुने चालते तंतू नसता विस्कळीत होते. तैसे म्हणो आत्मयाते तरी साहित्य न पडे. तंतू समणी ओविला तंतुमध्येची राहिला आत्मा सर्वांगी व्यापला पाहना का. आत्मा चपळ सहज गुणे दोरी काये चळो जाणे म्हणून दृष्टांत देणे साहित्य न घडे. नाना वल्लीत जलांश उसामध्ये दाटला रस परितो रसाणी वाकस एक नव्हे. देही आत्मा देह नात्मा त्याहून परतो परमात्मा निरंजनास उपमा असे चीना. रायापासून रंकवरी अवघ्या मनुष्याची आहारी सगट समान सरी कैसी करावी. देव दानव मानव नीच योनिहीन जीव पापी सुकृती अभिप्राव उदंड आहे. एकांशे जग चाले परिसामर्थ्य वेगळाले एका संगे मुक्त केले का संगे रवरव. साखर माती पृथ्वी होये परिते माती खाता नये. गरळ आप नव्हे काये परिते खोटे. पुण्यात्मा आणि पापात्मा दोहीकडे अंतरात्मा साधू भोंदू सीमा सांडूच नये. अंतर एक तो खरे परी सांगते येऊ घेऊन येती महारे. पंडित आणि चाटे पोरे एक कैसी. मनुष्य आणि गधडे राजहंस आणि कोंबडे राजे आणि माकडे एक कैसी. भागीरथीचे जळ आप मोरी संवदणी तेही आप कुशळ उदकल्प सेववेना. या कारणे आचार शुद्ध त्या उपरी विचार शुद्ध वितरागी आणि सुबुद्ध ऐसा पाहिजे. शुराहून मानिले लंडी तरी युद्ध प्रसंगी नरकाडी श्रीमंत सांडून बराडी सेविता कैसे. एका उदके सकळ झाले परिपाहोन पाहिजे सेविले सगट अवघेच घेतले तरी ते मूर्खपण. जीवनाचेच झाले अन्न अन्नाचे झाले वमन परिवमनाचे भोजन करिता नये. तैसे निंद्य सोडून द्यावे वंद्यते हृदयी धरावे सत्कीर्तीने भरावे भूमंडळ. उत्तमासी उत्तम माने कनिष्ठास ते न माने म्हणून करंटे देवाने करुण ठेविले. सांडा अवघे करंटेपण धरावे उत्तम लक्षण हरिकथा पुराण श्रवण नीती न्याय. वर्तायाचा विवेक राजी राखणे सकळ लोक. हळूहळू पुण्यश्लोक करीत जावे. मुलाचे चालीने चालावे. मुलाच्या मनोगते बोलावे. तैसे जनास शिकवावे हळूहळू. मुख्य मनोगत राखणे हेची चातुर्याची लक्षणे. चतुर तो चतुरांग जाणे इतर ती वेडी. वेड्यास वेडे म्हणूने वर्म कदापि बोलोने. तरीच घडे दिग्विजये निस्पृहासी. उदंड स्थळी उदंड प्रसंग जाणोनी करणे था सांग. प्राणीमात्राचा अंतरंग होऊनी जावे. मनोगत राखो न जाता परस्परे होये अवस्था. मनोगत तोडिता व्यवस्था बरी नाही. या कारणे मनोगत राखेल तो मोठा महंत. मनोगत राखता समस्त ओढोन येती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिकवण निरूपण नाम समास दहावा. श्रीराम.